मी ना एक अशी व्यक्ती आहे की जिला ना लहानपणापासून कधी प्रेमच नाही भेटलेलं, एवढीसं कणभरसुद्धा नाही भेटलेलं. मग सगळे होते, सगळे सोयरे, आईबाप होते, बहिणी होत्या, नातेवाईक होते, पण कधीच नाही प्रेम माया भेटलेली. आणि लहानपण सगळं आजीच्या सानिध्यात गेलेलं. आणि मग काय झालं, जसं जसं शिक्षण घेत पुढे गेले तसं ठरवलं की आपल्याला ना आयुष्यात लग्नच करायचं नाही. काही नाही आहे लग्नाच्या लाईफमध्ये, सतत भांडणंच असतात. नवरा बायको फक्त एकमेकांशी भांडतात, नवरा बायकोला कधीच समजून घेत नाही. बायकोची चुकी नसती, नवरा तिला प्रत्येक वेळी चुकीचं ठरवतो आणि तिच्यासोबत भांडतो. अशी माझी पक्की मेंटॅलिटी झाली. पण जर त्याच्यात पण बाय चान्स लग्न जर झालंच तर नवरा ना आपल्याला एवढा जीव लावणारा भेटावा, इतका प्रेम लावणारा भेटावा की म्हणजे जी माझी जी समजूत झाली ती खोटी ठरावी, असं मला म्हणजे मी मनात असं पण मला वाटायचं की खरंच असं आपल्याला नवरा खरंच भेटेल का? तर म्हणायचे देवा, जर असा नवरा जर भेटणार नसेल ना तर मला तर लग्नच नको करायला, नाही झालं तरी चालेल. कारण एवढ्या आयुष्यात खूप दुःख बघितले, आता पुढं मला ते कंटिन्यू नको आहे. आणि आपल्याला मला हे पण माहिती होतं की जर लाईफ पार्टनर समजून घेणारा जर पदरात पडला नाही, तो वेड्या डोक्याचा पदरात पडला तर त्याला समजवणं तर महाकठीण होऊन जातं आणि ते तर इम्पॉसिबल असतं समजवणं. उलट आपलीच रोजची भांडणं चालू होतात आणि त्याचा प्रभाव आपल्या मुलांवरती पडतो. कारण मुलं आईवडिलांची भांडणं बघत बघत मोठी झालेली, मला नको होतं ते. कारण ती माझं कसं आहे, मी कमी बोलते पण माझं ऑब्झर्वेशन असतं. काही गोष्टी जर माझ्या निदर्शनास पडल्या तर त्या गोष्टींवरती मला विचार करायची सवय. तर बहुतेक ज्या माझ्या मैत्रिणी माझा हा व्हिडिओ बघतील त्यांना वाटत असेल की <laughs> म्हणजे ही असं कसं बोलते, कारण त्यांनी कधी मला असं नर्वस पाहिलं नसेल. पण मी तेच सांगते की देवाने एक केलेलं आहे की माझं मन आहे ना खूप स्ट्रॉंग बनवलं आहे. म्हणजे मी आत्ता जर नर्वस असेल तर मी स्वतःला खूप लवकर सावरू शकते, तेवढी माझ्याकडे स्ट्रॉंग हे आहे, मेंटॅलिटी आहे माझी स्ट्रॉंग. तेच असं वाटायचं की आपल्याला कधीच यार सुख नाही भेटलं, प्रेम माया भेटलेली नाही आहे, आपण खूप भुकेलो आहे त्या प्रेम मायासाठी. मग आपल्याला सासर इतरांचं जाऊ दे, बट हजबंड असा खूप केरेबल लवेबल असला पाहिजे.
लवेबल म्हणजे असं नाही म्हणत की गिफ्ट मोठे मोठे महागडे दिले पाहिजे, नो. केरेबल खूप असला पाहिजे, केअरिंग करणारा असला पाहिजे, रिस्पेक्ट करणारा असला पाहिजे. ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, रिस्पेक्ट आणि केअरिंग. <laughs>